नमस्कार मित्रांनो, हे अकरा मारुती अ, दर्शन आहे. श्री समर्थ रामदासांनी ज्यांची स्थापना केली अकरा मारुतींची, तर अ, त्यातील आम्ही आता पहिल्या एका मारुतीकडे आम्ही जातोय. ते बघू शकता, श्री समर्थ स्थापित हनुमान मंदिर मनपाडले, हातकणंगले तालुका आहे, जिल्हा कोल्हापूर. तर अ, समर्थ रामदासांनी स्थापित केलेली अकरा मारुती, तर त्याचं आम्ही दर्शन घेण्यासाठी आता निघालो आहे. आमची अ, सुरुवात झालेली आहे. अ, त्यातील अ, आता कोल्हापूरपासून आमच्या जवळ पहिला हा मारुती लागला मनपाडलेमधील. तर अ, आता आम्ही ह्या मारुतीच्या दर्शनाला आलेलो आहोत. तर आपण मंदिराच्या एकदम जवळ पोहोचलो आहे. हे आहे हनुमान मंदिर. अ, जो हुप्पा हुया पिक्चर आहे, कुणी लंका जाळली कोणी कशी सीता मी आली, तर अ, त्याच्यामध्ये जे अकरा मारुती दाखवलेले आहेत, तर त्यातील हा पहिला मारुती. इथे एका बाजूला अ, संपूर्ण माहिती दिलेली आहे, म्हणजे अकरा मारुती आहे कुठे कुठे आहेत, तर त्याचा अ, हा पूर्ण चार्ट आहे. आणि अ, हा म्हणजे अ, त्याचे हे सिक्वेन्सनुसार दिलेले आहेत आणि ह्या साईडला त्याचा संपूर्ण चार्ट आहे.
आपण हा इथे आता हे वर पुढे पुढे झालं.
हम्म. आता पुढे पुढे घेत जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण अ, पहिल्या मारुतीजवळ आपण आता पोहोचलेलो आहे आणि आता आपण घेऊया दर्शन. आपण आलोय आतमध्ये. जय बजरंग बली.
जय बजरंग बली.
तर आहे आपला पहिला मारुती, प्रताप मारुती. आपण आता मनपाडलेला आहोत आणि इथे येऊन आपण अ, श्री प्रताप मारुती या मारुतीचं आपण दर्शन घेतलेलं आहे. तर अ, छान असा परिसर आहे, बाजूला शेती वगैरे आहे या साईडला. या ठिकाणी अ, आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि रामदास समर्थ यांची इथे प्रतिमा आहे. या साईडला अ, मारुती नमस्कार दिलेला आहे, तीन गोष्टी आहेत, मारुती स्तोत्र देखील लिहिलेलं आहे. या साईडला श्री हनुमान चालीसा आहे आणि अ, जे अकरा मारुती आहेत तर त्याचा इथे चित्र, ह्यांचं चित्र देखील काढलेलं आहे. हे आहे अ, अकरा मारुतीमधील एक मारुती, प्रताप मारुती. आजूबाजूला संपूर्ण शेती आहे.
आपण आता पोहोचलोय पारगावला, अ, जुने पारगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. तर या ठिकाणी अ, मारुतीचं दुसरं देऊळ आहे. तर आपण अ, आत आतमध्ये जाणार आहोत. तर आपण जाऊया आतमध्ये. जय बजरंग. तर हे आहे अ, दुसरं मा हनुमानांचं मंदिर. तर हे आहे दुसरं हनुमानाचं मंदिर आणि या हनुमानांचं आपलं दर्शन झालेलं आहे. तर आता जाऊया तिसऱ्या हनुमानाचं दर्शन घेण्यासाठी. आता आपण आलोय बत्तीस शिराळा. अ, अकरा जे हनुमान आहे तर त्यापैकी एक आणि आपलं अ, हे तिसरं मारुतीचं दर्शन आहे, हनुमंतांचं दर्शन आहे. तर अ, तुम्ही बघू शकता हे आहे मंदिर. तर आता आपण मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत. आपण आलो आता आलोय गाभाऱ्यामध्ये आणि गाभाऱ्यामध्ये आपण पाहू शकता इथे आहेत वीर मारुती, जे अ, समर्थ रामदासांनी जे स्थापित केलेले आहेत, तर त्यातल्या अकरा मारुतींपैकी एक आहे. तर यांचं देखील आपल्याला दर्शन झालेलं आहे. आणि अ, तुम्ही या मंदिराचं बांधकाम बघू शकाल तर हे संपूर्ण दगडामध्ये आहे. वरील भाग देखील दगडामध्ये अ, कोरलेला आहे. अशा प्रकारे अ, ह्या मारुतीचं देखील आपल्याला वीर मारुतीचं आपल्याला दर्शन झालेलं आहे.
Take the next left, then continue straight past Ramling Bet Bahe parking.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आजचा आपला हा ट्रिपचा अ, दुसरा दिवस आहे. आपण आता आहोत अ, सांगलीमध्ये, अ, तालुका अ, तालुका आहे वळ वळवा अ, बहेमध्ये. तर आपण आलो आहे रामलिंग बेट जे आहे कृष्णा नदीच्या काठी, तर त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर आता आपण अ, मंदिरामध्ये जाणार आहोत. आपल्या पाठीमागे अ, इथे प्रवेशद्वार आहे, तर त्या प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये जाणार आहोत. तर आपण जातोय आतमध्ये. इथे आहे श्री क्षेत्र रामलिंग बेट, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. तर अ, खूप छान असं मंदिर आहे.
आमची रामकृष्ण राम आमची माऊली आहेत की माऊली मारायला कसं
आरती गौरा जय देव जय देव. विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूती नीलकंठ नीलकंठ शोभे. सागर मंथन केले त्या माझी औषध नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ गौरा, जय देव जय देव. आपण आतमध्ये आलो आणि आपल्याला लगेचच आरती मिळाली. तर अ, आम- माझ्यासाठी हा खूप अ, खूप चांगला क्षण होता. तर अ, महादेवांचं देखील दर- दर्शन झालेलं आहे. ह्या साईडला नंदीचं देखील दर्शन झालेलं आहे. तर आपण अ, थोडासा त्या साईडचा परिसर आपण पाहूया. तर आपण पोहोचलोय सांगलीला, अ, तालुका कराड, बहेगाव. तर अ, जे आपण अ, अकरा मारुती दर्शन करतोय, तर त्या अकरा मारुती दर्शनापैकी जे अकरा मारुती आहेत, त्या अकरा मारुतीतील अ, इथे एक मारुती आहे. तर अ, त्या ठिकाणी आपण पोहोचलोय. श्री रामदास समर्थ स्थापित अकरा मारुती या ठिकाणी आजचं आपलं हे चौथ्या मारुतीचं दर्शन आहे आणि आपण आलोय तर त्या ठिकाणी आता आरती देखील चालू झालेली आहे.
पडारे. पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगिन आनंदे पूजन.
मारुतीचं देखील दर्शन झालं आणि ह्या साईडला ही संपूर्ण आपल्याला अ, कृष्णा नदी पाहायला मिळते. तर या साईडला हा बी अ, बी- ब्रिज आहे. त्या ब्रिजच्या इथून आम्ही अ, पूर्ण असं चालत चालत या साईडला आलो आणि ह्या इकडे आल्याच्या नंतर हे रामलिंग बेट आहे, हे महादेवांचं मंदिर आहे आणि त्यांच्याच मागे अ, श्री अ, रामदास समर्थ स्थापित अकरा मारुतीपैकी हे एक मारुती आहेत. खूप मोठा असा परिसर आहे ह्या साईडला बघायला गेलं तर.
तर मित्रांनो, आपलं रामलिंग बेटाचं दर्शन देखील झालेलं आहे आणि त्याचबरोबर अकरा मारुतींपैकी एक असलेल्या मारुतीचं देखील आपलं दर्शन झालेलं आहे. आता इथून इथून आम्ही चाललो आहे पुढच्या प्रवासाला, तर जाऊया आपण पुढे. तर मित्रांनो, आपण आत्ता आलो आहे प्रताप मारुतीला, जे समर्थ रामदास आहेत स्वामी. तर जे अकरा मारुती आहे तर त्या अकरा मारुतीतील हा आता आपण ज्या ठिकाणी आलो आहोत तर ते आहे पहिला पहिलं मंदिर हनुमंताचं. तर आपण आता आतमध्ये जातोय. हे आहे मंदिर, हा मंदिराचा बाहेरील भाग आहे. गाभारा आतमध्ये आहे या बाजूने, पण आपल्याला दर्शनाची रांग या बाजूने आपल्याला आतमध्ये जायचं आहे.
पुजारी.
मित्रांनो, आपण आता आतमध्ये आलो आहे आणि माझ्या मागे आहे प्रताप मारुती, त्यांचं आम्ही दर्शन देखील घेतलेलं आहे. हा आतील भाग आहे. तर मूर्तीचा आपल्याला फोटो काढून असं सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे मी फोटो काढला नाही आहे. तर आम्ही आता दर्शन वगैरे घेतलं आहे. जे अकरा मारुती आहे तर त्या अकरा मारुतींपैकी आमचे आज ज्या ठिकाणी आलो आहोत तर ते आहे पाचवा मारुती आमचा. तर आज पाचव्या मारुतीचं आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता इथून आम्ही चाललो आहे पुढच्या प्रवासाला. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे सांगली जिल्ह्यातील कराड तालुक्यातील मसूर या गावामध्ये. आम्ही जे अकरा मारुती पाहतोय तर त्यातील आजचा हा सहावा मारुती आहे. तर सहाव्या मारुतीचं आपण दर्शन घेण्यासाठी आलो आहोत आणि हे आहे ते मंदिर श्री समर्थ स्थापित अकरा मारुती. तर ह्या अकरा मारुतीतील आपला हा आहे सहावा मारुती आणि आपल्याला श्री समर्थांनी स्थापित केलेल्या मारुतीरायांचं आपल्याला दर्शन घ्यायला मिळतं आहे.
नाही नाही, ते शूटिंग चाललंय मोबाईलवरती, शूटिंग चाललंय,
तर आपल्याला ज्या मारुतीचं आपण दर्शन घेण्यासाठी आलो आहोत तर त्याचं त्याचं दर्शन देखील आपण घेतलेलं आहे.
युट्यूबचं चाललंय.
तर मंदिरामध्ये आपण आहोत आणि मंदिरामध्ये इथे आजी आहेत आणि आपल्याला त्या आजी आपल्याला मार ह्या मंदिराबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. आजी, कसं आहे म्हणजे या मंदिराबद्दल थोडं आम्हाला माहिती सांगाल?
माहिती आहे. हा दोन नंबरचा मारुती स्थापन केलेला समर्थांनी, आणि इथेच समर्थांनी पहिल्यांदा रामाचा जन्मकाळ म्हणजे रामाची उत्सव सुरू केला ह्या मारुतीच्या जवळ.
ओके. हां. ओके.
आणि मग त्यावेळेला त्या मारुतीची मिरवणूक चालताना एका झा झाडाची फांदी आडवी येत होती, त्याच्या खाली भरलेली विहीर होती.
अच्छा.
मग आता ते झेंडा पालखी नेताना त्याला आडवी येत होती म्हटल्यावर ते तोडायला पाहिजे.
ओके. बरोबर.
त्यावेळेला यवनांचं राज्य होतं, मग ते त्यांनी परवानगी आणली. झाडाची फांदी तोडायला झाली तरी परवानगी घ्यावी लागत होती.
बरोबर.
आता झाड तोडलं तरी परवानगी कुणी घेत नाही, <laughs> एवढा फरक आहे.
हो, नक्की. ओके.
मग त्यांनी परवानगी आणली तर समर्थ काय करायचे की प्रसंग आला की शिष्याची परीक्षा घ्यायची. त्यांनी ठरवलं, सगळी चढली, आम्ही तोडतो आम्ही तोडतो.
बरोबर.
समर्थ म्हणाले ठीक आहे, मी सांगतो तसं तोडायचं, म्हणजे बुंद्याकडे बसायचं आणि आपल्या शेंड्याकडे बसायचं आणि बुडका तोडायचा असं सांगितलं.
हम्म. अरे बापरे. <laughs>
आणि खाली विहीर भरलेली होती, सगळ्यांना आपला जीव प्यारा, सगळी खाली उतरली, फक्त कल्याण अंबाजी तेवढा म्हणजे त्याचा म्हणजे सद्गुरूंच्या ह्याच्यावर विश्वास होता.
अच्छा.
ते म्हणाले गुरु काही वाईट सांगणार नाही.
बरोबर. नक्कीच नक्कीच.
तो म्हणला मी तोडतो, म्हणले तोड. त्यानं फांदी तोडल्याबरोबर तो फांदीसह खाली विहिरीमध्ये पडला.
ओके.
पडल्यानंतर खाली तळाला गेला, बराच वेळ आला नाही.
हां. हां.
मग सगळी म्हणाली काय झालं काय झालं काय झालं. मग समर्थांनी हाक मारली, अरे म्हणाले अंबाजी काय आहे? तर म्हणला काय नाही, कल्याण आहे म्हणाले. म्हणाले अरे बाहेर ये, सगळी तुझी वाट बघतायत.
अरे वा.
मग तो बाहेर आला आणि सांगितलं रामपंचायतन होतं. म्हणले मला खूप मला बरं वाटलं, तुम्ही पण तिथे होता. मग त्याचं नाव तिथं कल्याण ठेवलं आणि समर्थांचा तो पट्टशिष्य झाला.
ओके.
अशी ही इथं कथा आहे.
अच्छा.
आणि मग चार तीन वर्षानं मग चाफळला रामाची स्थापना केली, मग तिकडं उत्सव सुरू.
ओके. अच्छा.
पण इथं पहिल्यांदा, आणि इथं विहिरीची पण पेशवाईची वस्त्र दिली.
ओके. हो, बरोबर बरोबर. इथे आपल्याला श्रीमंत बाजीराव पेशवे आहेत प्रथम, तर त्यांची आपल्याला इथे माहिती देखील दिलेली आहे. आणि असं छानसं मंदिर आहे आणि आपल्याला आजीने देखील खूप छान माहिती सांगितली, जी की आपल्याला माहिती काहीच नव्हती, पण आजींच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला ह्या मंदिराचा थोडासा इतिहास समजला, त्याच्याबद्दलची आपल्याला कथा आहे त्याच्या मागची ती देखील आपल्याला समजलेली आहे. तर आपल्याला आपण जे अकरा मारुतीला दर्शन आलो आहे त्यातील आपला हा सहावा मारुती आहे, त्यांचं दर्शन देखील झालं. आणि आता आपण जाऊया पुढच्या मारुतीच्या दर्शनाला. तर आपण उमरजला पोहोचलो आहे. उमरजचा जो मारुती आहे तर त्या ठिकाणी आपण आता पोहोचलो आहे. तर आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जातोय. आतमध्ये मंदिरामध्ये आपण आलो आहे आणि आपल्याला श्री समर्थ रामदासांनी जे स्थापित केलेले मारुती आहेत तर त्यातील हा प्रताप मारुती आहे उमरजचा.
सहस्रदं तुम्हार सनकादिक कुबेर आदि कवि तुम उपकार राम मिला बज्ञना तुम मंत्र विषवान लंकेश्वर भय सब भगवान तुम शक्ति जन बलवान लील्योताहि प्रभु मुद्रिका मयूख माही जलद लांघ अचरण रकम का
तर त्या मारुतीचं आपण आज दर्शन घेण्यासाठी इथे आलो आहोत. तर हे आहे उमरजचा मारुती.
सब सुख लही तुम्हारी शरणा तुम रक्षक का हो आपण तेज समारो आपे तीन लोक भूत पिशाच निकट नहीं महावीर जब नाम सुनाया सैरो हरि सब पीरा जपत निरंतर संकट ते हनुमान छोड़ा मन क्रम वचन ध्यान जो लावे सब पर राम तुलसी राजा तिनके साथ और मंत्र जो कोई लावे।
तर मित्रांनो आपण आलोय माझगावमध्ये. माझगावचा जो मारुती आहे तर त्याच्याबरोबर मंदिराच्या बाहेर आपण आहोत. हे आहे माझगावचं मंदिर आणि आम्ही जे चालू केलंय अकरा मारुती दर्शन, तर त्यातील हा आहे आठवा मारुती. तर आपण जाऊया आतमध्ये गाभाऱ्यात. तर आपण आता मंदिरात जातोय.
तर आहे माझगावमधील हे मारुतीचं स्थान. तर अशा तऱ्हेने आपण या मारुतीच्या मंदिरात देखील आलेलो आहे. मारुतीचं दर्शन देखील झालेलं आहे. आता इथून जाऊया आपण पुढच्या प्रवासाला. हा आहे मंदिराचा बाहेरील भाग. तर आतापर्यंत जे अकरा मारुती आहेत तर त्या अकरा मारुतीमधील आमचे आठ मारुतींचं दर्शन झालेलं आहे. आता राहिलेले आहेत तीन मारुती फक्त. तर ते झाल्याच्या नंतर आपण जाऊया प्रतापगडावरती. आपण आता आलो आहे चाफळमधील शिंगणवाडीमध्ये आणि शिंगणवाडीचा हा इथे मारुती आहे. तर या मारुतीचं देखील आपण आता दर्शन घेणार आहोत. श्री समर्थ स्थापित खडीचा मारुती शिंगणवाडी. आपण जो खडीचा मारुती बघितला तर याचं हे जे मंदिर आहे तर ह्याच्या बाजूला आजूबाजूला असं आपल्याला डोंगर वगैरे नाही पाहायला मिळत आहे. हे थोडंसं मधल्या भागीला उंचावरती आहे, त्याच्यामुळे जो आजूबाजूचा जो परिसर आहे तर तो खूप छान बघण्यासारखा आहे. खूप छान असं मंदिर बांधलेलं आहे आणि आजूबाजूचा परिसर देखील खूप छान आहे. आपण या ठिकाणी आलो रामाच्या मंदिराच्या इथे, परंतु हे रामाचं मंदिर साडेबारा ते दीड असं बंद आहे. पण खूप छान नक्षीकाम वगैरे केलेलं आहे या मंदिरावरती. आणि याच्याच बरोबर आपल्याला इथे जे अकरा मारुती आहेत तर त्यातील हा आहे दास मारुती. मंदिर बंद आहे साडेबारा ते दीड. नाही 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 नमस्कार करायला लांबून फक्त. तर आता आपण दास मारुतीच्या इथे आलो आहोत. आमचं थोडंसं टायमिंग चुकलं, साडेबारा वाजता मंदिर बंद होतं, पण काही हरकत नाही, आपण मारुतीचं दर्शन घेऊन आपण पुढे जाणार आहोत.
तर या ठिकाणी मंदिर आहे आणि या मंदिराच्या इथेच आपल्याला इथे जमिनीखाली आपल्याला भुयार पाहायला मिळतं. तर आपण आता खाली देखील जाणार आहोत. तर जाऊया आपण खाली. तर आपण आतमध्ये जाऊया. खूप छोटी अशी वाट आहे. आपण वरून <laughs> खाली आलोय, आता आपण परत आतमध्ये परत जाऊया. बापरे. तर आपण आतमध्ये आलोय. पूर्णपणे आतमध्ये काळोख आहे, काहीच दिसत नाही. तर पूर्ण काळोख आहे. तर आता आपण जाऊया बाहेर. हे बघा, एकदम छोटीशी वाट आहे. हा ती भाग आहे. आलो येतोय. आणि हा बाहेर जायचा मार्ग आहे. तर आपण खालून आलेलो आहे वरती आणि या साईडला चित्रपटगृह आहे, श्री समर्थ चित्रपटगृह. तर या ठिकाणी आपल्याला संपूर्ण माहिती सांगितली जाते. तर आपण आतमध्ये जाऊया.
पाहण्यासाठी श्रीराम देवस्थान ट्रस्टची स्थापना झाली. पहिल्या अध्यक्षा होत्या राजमाता सुमित्रा राजे भोसले. रा ना तथा बन्याबापू गोडबोले हे स्थापनेपासूनच कार्यकारी विश्वस्त होते. त्यांचं योगदान अतिशय मोठं होतं. आजचं विश्वस्तही त्यांच्या परंपरा जोपासून वाढवत आहेत. दरवर्षीचा रामनवमीचा उत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत दणक्यात पार पडतो. आणखीन एक भेट दिलीच पाहिजे असं स्थळ म्हणजे शिंगणवाडी येथील श्री समर्थ आणि शिवाजी राजे यांच्या प्रथम भेटीचं स्मारक. याचं उद्घाटन तत्कालीन मुख्यमंत्री श्री शरदराव पवार यांच्या हस्ते झालं होतं. याच ठिकाणी सावलीसाठी छोटंसं नरवीर तानाजी सभागृहही आहे. छत्रपती संभाजी राजांनी त्यांची समाधी आणि श्रीराम मंदिर बांधलं. आजही समाधी आणि मंदिर इतिहासाची साक्ष देत भक्तांसाठी खुले आहे.
त्याचबरोबर ज्या शेजघरात समर्थांनी देह ठेवला तिथेच समर्थांच्या वैयक्तिक वापरातील भांडी, कुबडी, गुप्ती आणि इतर वस्तू आपल्याला पाहता येतात.
तर आपण या मंदिराच्या इकडून आलो, राम मंदिराच्या इकडून आलो आणि या साईडून आल्याच्या नंतर आपल्याला इकडे वीर मारुतीचं मंदिर देखील पाहायला मिळतोय. तर हे देखील अकरा मारुतींपैकी एक मंदिर आहे. तर आपण आतमध्ये देखील जाणार आहोत. हे बघा, हा मंदिराच्या आतील भाग आहे. आपण मंदिरामध्ये आलो आहे आणि हा मंदिराच्या आतील भाग आहे. तर आणि आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला समोरच मारुतीरायाची आपल्याला मूर्ती पाहायला मिळते. तर खूप मोठी अशी आपल्याला इथं मूर्ती पाहायला मिळालेली आहे. हा संपूर्ण परिसर या मंदिराच्या आतील भाग आहे. तर श्री रामदास समर्थ यांच्या यांनी या मंदिराची स्थापना यांनी या मूर्तीची स्थापना केलेली आहे. तर जे आपले अकरा मारुती आहेत तर त्यांचं दर्शन देखील आपल्याला इथे सर्व झालेले आहेत. तर आपण जाऊया पुढच्या प्रवासाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे श्री रामदास समर्थ स्थापित अकरा मारुतींचं दर्शन आपलं पूर्ण झालेलं आहे आणि आता आपण चाललोय पुढील प्रवासाला. तर जाऊया आपण आता सज्जन गडावरती.